दोडामार्ग शहरातील पंचशील नगर येथे हिंदू बांधवांचे धर्मांतर करत असल्याची माहिती हिंदुत्ववादी संघटनेला समजताच तेथे उपस्थित होत धर्मांतर रोखले आणि धर्मांतर करण्यासाठी आलेल्या दोन महिलांना पोलिसांच्या स्वाधीन केले. ही घटना आज दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. चार वर्षापूर्वी अशीच घटना घडली होती. त्यावेळी त्यांचे मनसुबे हाणून पडले होते. आता पुन्हा हे लोक डोकं वर काढत आहेत. त्यांच्यावर पोलिसांनी कडक कारवाई करून हे प्रकार कायमस्वरूपी बंद करावेत असे उपस्थित समाजसेवक तसेच हिंदू संघटनेकडून सांगण्यात आले.
हे तुझा कसला प्रचार करता तुम्ही?
प्रचार न्हू रे बाबा.
तुझा माझा आवाजच असो असा.
ना, तू म्हाका सांगा हे बघा.
अरे तीन वर्षापूर्वी असेच त्यांना घालवलेले आम्ही, तू पुन्हा सुरू करता.
ना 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 ना, तू तुलसी तुका तुका येसू येसू तुका आवडटा, तुझ्या घरा कर, तुझ्या घरान कर.
तू एकटा कर मग, बाकीच्यांक कित्याक घेता तुम्ही?
हा हांगा कित्याक
तू एकटा कर मग, तुझ्या घरात कर, तुझा धर्म
ना ना, सगळे जाणां
तू हांगा सांगा नाका साहेब, आमची सगळ्यांची माझ्या नावाची कंप्लेंट घ्या.
तुम्ही बंद करा, सांगपाचें ना, परत दिसपाचें ना.
धर्म परिवर्तन होता का? आणि आम्ही खरोखर आम्ही साहेब कायद्यानुसार आहोत.
परत पोलीस स्टेशनार कंप्लेंट करपाचें न्ही.
तुमका तुमका आम्ही फोन केलो तर कंप्लेंट लिहून घ्यायची.
आमी म्हणटा तुम्ही आमचा आमचो आरोप आसा, तुम्ही हांगा आमच्या धर्म परिवर्तना खातीर आमच्या गरीब बांधवांका धर्म परिवर्तन करपा खातीर तुम्ही हांगा प्रोग्राम
आम्ही धर्म पैसे दोन साहेब अशी किती वेळा सहन करू तो? प्रत्येक गावगावामध्ये हे लोक गेले,
ना, आमी हांव फर्स्ट टायम.
प्रत्येक गावामध्ये जातात.
मग मागीर हांगा ह्यो जाहीर प्रोग्राम कोणा खातीर?
तुमचे नाव
तू पोलीस स्टेशनात
उलोवं नाका, आमच्यावर उलोवं नाका, बंद करा.
तू पोलीस स्टेशनात जा.
आमी आमी तुमकां उलयत ना.
उलोवपाचें उलोवप तुमच्या वांगडा उलोवंक येवंक ना आमी. हे चल्ला चुकीचें चल्ला, तुम्ही थंय कोण ख्रिश्चन आहात थंय तुम्ही प्रचार करा, आमकां काही प्रॉब्लेम ना.
आणि सगळे आजूबाजूचे लोक तुम्ही काय बघतात रे? हिंदू मरे तुम्ही सगळे.
हांगा येवपाचें ना.
आमचे ख्रिश्चन फ्रेंड आसा, पण हांगा एकय घर नासतना
ख्रिश्चन आमचे बांधव हांगा एकय ना,
काय आजूबाजूचे लोक
तुम्ही कितें हें करता?
तुम्ही येऊ नका आमच्या.
आमचे हांगा धर्म धर्म परिवर्तन करपा खातीर.
तुम्ही बघतात कसे? आज दोडामार्ग काही धर्मांतरणच्या करण्याच्या उद्देशाने दोडामार्गमध्ये आले होते. त्यांच्या हातात हे बायबल घेऊन आमच्या आमच्या इकडचे गोरगरीब आहेत, काही लोक आहेत, त्यांना बायबलची शपथ देऊन आणि ही पावडर देऊन त्यांना वाचवण्याचा प्रकार चालू होता. त्यामुळे काही समाजसेवकांनी, काही हिंदुत्ववादी संघटनांनी तो हाणून पाडलेला आहे. चार वर्षापूर्वी दोडामार्गमध्ये अशीच परिस्थिती झालेली होती. चार वर्षापूर्वी मग सगळ्यांनी सर्व दोडामार्गच्या लोकांनी जमून तो विषय बंद केलेला होता. पण आज पुन्हा दोडामार्गमध्ये हे डोकं वर करू करू लागलेले आहे. त्यामुळे याच्या पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी. ही पावडर आहे ती कशाची आहे, त्याची फॉरेन्सिक टेस्ट व्हावी अशी आम्ही सगळ्यांच्या वतीने मागणी करतो आहे. आणि आमच्या दोडामार्गमध्ये ही कायमस्वरूपी हे बंद होणं गरजेचं आहे. त्यामुळे जर पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
पंचशील या नगरमध्ये आज काही हिंदू बांधव ख्रिश्चन धर्माचा प्रचारासाठी आले होते आणि त्या त्यांनी बिलीवर्स या प्रचाराचा त्यांनी मंडप ठाकून आपल्या स्थानिक काही लोकांना, जे गोरगरीब लोक आहेत आणि सम जे अधू आहेत म्हणजे दुःखी आहेत, त्यांना हेरून त्या लोकांना आर्थिक नाही तर इतर बरोबर देऊन त्यांनी तो त्या ठिकाणी कार्यक्रम केला. त्यामध्ये त्यांनी की आपल्या धर्मात ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करण्यासाठी ते धर्मप्रचार आज त्या ठिकाणी करत होते. आज त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर की आम्ही पाहि बघितलं की बाबा त्या ठिकाणी काही मंडळी या ठिकाणी गोव्यातनं हिंदू धर्माचे लोक, आपले हिंदू धर्माची लोक त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्माचा प्रचार करतात.
आणि ते प्रचार आम्ही बघितल्यानंतर आमचे सर्व हिंदू जे हिंदू बांधव बांधव आहेत यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. पण महिला आज त्या महिला म्हणून त्या ठिकाणी सुटल्या. जर त्या ठिकाणी पुरुष म्हणून जर कोण असते त्यांची आम आज आम्ही पाठीची सालं काढली असती, हातपाय मोडून ठेवलं असतं. कारण चार वर्षापूर्वी सुद्धा आम्ही हाच प्रकार केला होता दोडामार्गमध्ये. ज्यावेळी असे बिलिव्हर्स येऊन त्या ठिकाणी धर्मप्रचार करत होते त्यावेळी सगळे दोडामार्ग तालुकावासियांनी या ठिकाणी जाऊन त्यांना ते तोडून टाकलेलं आहे. तसा मेसेज आज हे घडलेली घटना सन्माननीय राणे साहेब यांच्याकडे आम्ही नितेश राणे साहेबांना या सांगितलेलं आहे आणि तसा मेसेज त्यांनी त्यांनी दिलेला आहे की पी आयनं दिलेला आहे की याच्यावर कडक कारवाई होणे गरजेचं आहे. आणि ही जर बीड नष्ट करायचं असेल तर ह्यांना कठोरात कठोर या महिलांना आणि त्यांचा जो मेन सूत्रधाराच्या पाठीमागं आहे, महत्वाचं म्हणजे या पाठीमागे जो जो मेन सूत्रधार आहे त्याला शोधून काढून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, मूळच नष्ट झालं पाहिजे अशी आमची पोलीस स्टेशनला मागणी आहे.